संजय गांधी राष्ट्रीय उद्यान अंतर्गत वसलेल्या केतकीपाडा धारकाडी या विभागात उच्च न्यायालयाच्या निर्देश अनुसार छोट्या दुकानदारांवर आज वन विभाग व स्थानिक पोलीस प्रशासन संयुक्त रीतीने कारवाई करण्यासाठी केतकीपाडा या परिसरात दाखल झाले होते मात्र माजी खासदार गोपाल शेट्टी, आमदार संजय उपाध्याय व स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी या कारवाई विरुद्ध ठिय्या मांडून बसले होते या अनुषंगाने गोपाल शेट्टी यांनी वन विभाग अधिकारी व पोलीस अधिकारी यांच्याशी चर्चा करून आजची कारवाई पुढील दहा दिवसांसाठी थांबवली.
तर काय सांगाल आज केतकी अ, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान केतकीपाड्यावर कारवाई करण्यात येत होती, पण आपली चर्चा झाली, काय नेमकं झालं त्या चर्चेमध्ये आणि काय नेमकं?
मी सर्वप्रथम धन्यवाद देतो सर्व शासकीय प्रशासकीय अधिकारी, पोलीस वर्ग, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानचे जे अधिकारी होते त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. सर्व राजकीय पक्षातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आपण आभार मानूया. विशेष करून भारतीय जनता पक्षातर्फे आशिष शेलारजी जे आपले पालकमंत्री आहेत त्यांनी संयुक्त बैठक घेऊन दोन दिवसापूर्वीच अशा प्रकारचा आदेश दिला, कोणत्याही प्रकारचा कारवाई केतकीपाड्यावर होऊ नये. संजय उपाध्यायजी, प्रवीण दरेकरजी सातत्याने पाठपुरावा करतायत. संजय उपाध्याय आज सकाळपासून गणेश नाईकजींच्या संपर्कात होते आणि एकूणच सर्व सादरबादर चर्चा होऊन आमच्या त्या दिवशी पहिल्या दिवशीपासून म्हणणं हेच आहे, आम्ही नवीन काहीच मागत नाही. हायकोर्ट सुप्रीम कोर्टने एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला जे जे आदेश पारित केले त्या आदेशाचं पालन व्हायला पाहिजे. आदेशामध्ये स्पष्ट म्हटलंय पंच्याण्णव पर्यंतचा पुरावा ज्यांच्याकडे आहे त्यांना पर्याय देऊन जागा देऊन शिफ्ट करा, नंतरच तोडा, अशा प्रकारचा आदेशात म्हटलं आहे. दोन हजार चोवीस ला परत एनजीओचे लोक कोर्टात गेले. दोन हजार पंचवीस ला उच्च न्यायालयाने परत हेच सांगितलं, आधीचा ऑर्डर जो आहे तो इम्प्लिमेंट करा. अधिकारी वर्गाने एक शहाणपणा केला संजय गांधी राष्ट्रीय उद्यानचं, त्या लोकांनी कोर्टात एक अफिडेव्हिट दिलं तर तीनशे बारा जे दुकानं आहेत ते आम्ही एकतीस मे पर्यंत तोडू. कोर्टाने सांगितलेलं नाहीये, हे ह्यांनी सांगितलं. या आदेशाच्या विरोधात केतकीपाड्यातले लोक परत कोर्टात गेले आणि कोर्टाने सांगितलं त्यांचे सर्व कागदपत्र तपासा, सहा आठवड्याचा टाइम दिलाय आणि सहा आठवड्याचा टाइम दिलेला असताना या अधिकारी वर्गाने दोन दिवसात सर्व सोक्षमोक्ष करून आज इतका मोठा पोलीसचा ताफा घेऊन इथे तोडायला आले. केतकीपाड्यातले सर्व नागरिक रस्त्यावर उतरले. संजय उपाध्यायजी, बाकी सर्व राजकीय पक्षातले पदाधिकारी नेते इथे आले आणि म्हणून लोकांना एक पाठबळ मिळाला आणि सर्व आमचं म्हणणं ऐकून घेऊन तेही कोर्टात जातील. आम्ही ह्या शेवटच्या ऑर्डरचा कॉपी घेऊन कोर्टात जाऊ आणि शेवटी कोर्ट जे सांगेल तो अंतिम निर्णय आहे. आणखीन एक मोठी गोष्ट सांगतो, आताचे आपले न्यायाधीश, सुप्रीम कोर्टचे न्यायाधीश गवई साहेब यांनी दोन हजार चोवीस ला एक सर्क्युलर काढून संपूर्ण देशातल्या लोकांना हे आदेश दिले आहे तर कोणत्याही प्रकारचा बेकायदेशीर बांधकामही जर तोडायचं असेल तर त्यांना नोटीस देऊन पंधरा दिवसाचा त्यांना टाइम द्या, अशा प्रकारचा आदेश सर्वोच्च न्यायालयाकडून आलेला असतानाही ऑथोराइज लोकांना नोटीस देऊन दोन दिवसांनी तोडायचा कारवाई करायला आले, म्हणून त्याचा आम्ही इथे प्रतिकार केला, त्याचा विरोध केला. बाकी आम्ही शासनाबरोबर आहोत, आम्ही कोर्ट बरोबर आहोत, आम्ही प्रशासनाबरोबर आहोत. जो काही आदेश कोर्टाचा असेल त्याचा आम्ही पालन करणार. पुढचा जे काही दिशा आहे ते संजय उपाध्याय आमचे आमदार मार्गदर्शन करतील.
सर, अ, पण अधिकारी जे वन वन अधिकारी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की दहा दिवसापुरती त- स्थ- स्थगिती देण्यात आलेली आहे, दहा दिवसानंतर आम्ही कारवाई करू, असं देखील असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे, दहा दिवस त्यांच्या हिशोबाने तीस तारखेपर्यंत त्यांनी कोर्टाला सांगितलंय. आम्ही सांगितलं आम्ही कोर्टात जाऊ आणि त्यांना सांगू बाबा हे आता मिसइंटरप्रेट करतायत. शेवटी कोर्ट जे सांगेल, कोर्ट सांगेल जर तोडायचं तर तोडायचं.
सर, कुठल्या दबावाखाली वन विभागाचे अधिकारी काम करत असं वाटतंय?
नाही, असं मला वाटत नाही.
सहा आठवड्याचा टाइम असताना सुद्धा देखील आज कारवाई करण्याची ते लोक प्रयत्न केला होता, त्याबद्दल काय सांगाल?
संजय उपाध्याय सांगतील.
सर, सर अ, काय सांगणार, आज अ, वन अधिकाऱ्यांची मोठी कारवाई होती, पण अ, आज विरोध केल्यानंतर अ, स्थगिती देण्यात आली, काय सांगणार?
आमचं स्पष्ट म्हणणं आहे, आमच्या मायबाप सरकारला, मान्य न्यायालयाला विनंती आहे की जे आपण सांगत आहात पहिलं केतकी पाड्यातील रहिवाशांचं पुनर्वसन करा, पुनर् पुनर्वसन आत्ता करा, आम्ही आत्ता जायला तयार आहोत. पुनर्वसन नाईन्टीन नाईन्टी सेव्हन पासून आदेश असताना आजपर्यंत झालं नाही आणि जर फोर्सफुल कारवाई होत असेल तर त्याचा आम्ही विरोध केलाय. आमचा या न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. अ, दोन दिवस आधी पालकमंत्री सन्माननीय आशिष शेलारजी यांनी गोपाल शेट्टीजी यांच्या नेतृत्वात सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली, त्याच्यात दिशानिर्देश सुद्धा दिले आणि जे कोर्टाने आदेश दिले त्याच्यामध्ये या लोकांना कसं न्याय भेटेल हे सुद्धा त्यांनी सिद्ध करून दाखवलं. तरी सुद्धा आजची कारवाई हे करण्याचं जे उद्दिष्ट होतं ते चुकीचं होतं. आम्ही अधिकाऱ्यांना आज विनंती केली आणि ती विनंती मान्य करून आता पुढच्या ज्या काही ऍक्शन घेतात त्यासाठी आम्ही काम करतो.
पण अ, वन अधिकारी जे करत अ, सांगत आहेत की वन अधिकाऱ्याचं असं म्हणणं आहे की आम्ही जे अ, झोपडपट्टी आहे त्याच्यावर कुठलीही कारवाई करत नाही, मात्र त्याच्यामध्ये जी दुकानं आहेत ते वन विभागाच्या नियमामध्ये बसत नाही म्हणून आमची कारवाई होते त्याच्यावर.
घरं आहेत तर दुकानं लागणार आणि हे कोर्टाने सुद्धा मान्य करून त्यांना सहा आठवड्याची मुदत दिली आहे. ते ऑर्डर आम्ही त्यांना वाचून सुद्धा दाखवलं, म्हणून ते सुद्धा प्रोटेक्टेड आहेत. आणि आम्ही कोर्टाने जर आदेश दिला तर स्वतःहून लोक आपलं घर दुकान तोडायला तयार आहेत, मग एवढ्या फोर्सची आवश्यकता का?